सी बी एस ईमध्ये टॉपर आला आहे, तर त्याच्यासाठी माझ्या जे शाळे आहे केंद्रीय विद्यालय ओ एन जी सी पनवेल, त्याच्या सगळ्या शिक्षकांना खूप मोठा धन्यवाद, कारण त्या लोकांनी माझी खूप जास्त मदत केली. अजून जे आकाशमधले शिक्षक आहे त्या लोकांनी पण माझी मदत केली, म्हणून त्या लोकांना पण धन्यवाद. अजून जे बाकी आता जे लोक दहावीत गेले आहे, आताचे स्टुडंट दहावीत गेले आहे, त्या लोकांना बेस्ट ऑफ लक.
हो. सर्वात आधी म्हणजे याला अभ्यासाचं खूप म्हणजे वेळ सारखंच आहे, तो स्वतःच अभ्यास करतो आणि शाळेमध्ये श- जातो. शाळेतलं पूर्ण शिक्षक जे शिकवतात ते पण म्हणजे तो बरोबर घरी येऊन बरोबर जितकं सांगितलं त्यापेक्षा जास्त करतो. आणि दहावीमध्ये त्याचं सुरुवातीपासून त्याला पूर्णपैकी पूर्ण घ्यायचे होते, हा त्याने एम ठेवला होता आणि त्या हिशोबाने तो तयार करत होता. आणि दोन मार्क ठीक आहे कमी आले, पण त्यांनी जी मेहनत केली आणि शाळेतल्या शिक्षकांनी जी मेहनत घेतली आणि अ, आकाशच्या शिक्षकांनी जी मेहनत घेतली त्याच्यामुळे तो म्हणजे इतकं करू शकला. आणि सगळ्यांचं त्यामध्ये सहयोग आहे, शाळेच्या शिक्षकांचा आहे, आकाशच्या शिक्षकांचा आहे आणि अ, ते- अ, त्याची आई आहे ती पण त्याला मदत करायची आणि प्रोत्साहित करायची. आणि बस. आणि हा हा महाराष्ट्र सध्या तरी महाराष्ट्र टॉपर आहे आणि मी सर्वांना अभिनंदन आणि धन्यवाद करतो की आकाशमध्ये शाळेचं आणि त्याची आई आणि त्यांनी खूप मेहनत घेतली. या सर्वांना माझ्याकडून धन्यवाद.